लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात सहलीसाठी आलेल्या विद्यार्थी आणि शिक्षकांचे मोबाईल चोरणाऱ्या संशयितास भद्रकाली पोलिसांनी पकडलेला असून पोलिसांनी या संशयिताकडून 1.5 लाख रुपयांचे 17 मोबाईल जप्त केलेले आहेत. शौफिक तौफिक शेख असं पकडलेल्या संशयिताचं नाव असून तो 36 वर्षांचा आहे. तो मालेगावचा रहिवासी आहे. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झालेला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील आणि निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक सत्यवान पवार, हवालदार नरेंद्र जाधव, संदीप शेळके, नाईक लक्ष्मण ढेपणे आदींच्या पथकानं तपास करत द्वारका सर्कल परिसरातून संशयितास पकडलेला आहे. सखोल चौकशीत तो सराईत चोरटा असल्याचं देखील उघड झालंय. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीचे मोबाईल जप्त केलेले आहेत.
सन 2023च्या वर्षाच्या शेवटी न्यू इंग्लिश स्कूल आर्णी, तालुका यवतमाळ, जिल्हा यवतमाळ या ठिकाणून एक शाळेची सहल, ज्यामध्ये 94 विद्यार्थी व शिक्षक नाशिक शहरात देवदेवतांचे दर्शन घेण्यासाठी आले होते. देवदेवतांचे दर्शन झाल्यानंतर सदर ही शाळेची सहल गोदाघाटावरील श्री संत गाडगे महाराज धर्मशाळेत यासाठी मुक्कामी थांबली होती. मुक्कामी थांबल्यानंतर या शाळेतील विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी त्यांचे मोबाईल चार्जिंगला लावले होते आणि गाढ झोपेत असताना त्यांचे चार्जिंगला लावलेले मोबाईल व त्यांच्या उशाशी असलेले मोबाईल असे एकूण 20 मोबाईल चोरी झाले होते. सदरची घटना गंभीर असल्याने लागलगीच आपण गुन्हे शोध पथकाने त्या ठिकाणी जाऊन माहिती काढली व तात्काळ गुन्हा नोंद करून सदरचा गुन्हा घडल्यापासून त्याचा आरोपीचा शोध घेण्याकरता माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 श्री किरणकुमार चव्हाण, सरकारवाडा विभागाचे माननीय डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांनी गुन्ह्यातील आरोपींचा तत्काळ शोध घेऊन सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गजेंद्र पाटील साहेब व पोलीस निरीक्षक गुन्हे तृप्ती सोनवणे मॅडम यांनीही सदर गुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे भद्रकाली गुन्हे शोध पथकाचे सर्व आमचे टीम यांनी अशा प्रकारचे गुन्हे करणारे रेकॉर्डवरील अभिलेखावरील आरोपींकडे तपास चालू केला. तपासादरम्यान सागर निकुंभ यांना माहिती मिळाली की यापूर्वी अरेस्ट केलेला आरोपीने सदरचा गुन्हा केला असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील सर्व मोबाईल त्याच्या राहत्या घरातून जप्त करण्यात आलेले आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 श्री किरणकुमार चव्हाण व सरकारवाडा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस स्टेशनने केलेली आहे.
यांनी मोबाईल विकले नाही त्यांनी.
ते सदरचे मोबाईल त्यांनी विकण्यासाठी चोरले होते, परंतु सदरचा मोबाईल त्याने 4G mobile असल्याने कुणी खरेदी करत नसल्याने ते त्याच्या घरीच ठेवलेले होते. त्याला कुणी विकत घेत नसल्याने ते घरीच ठेवले होते. यापूर्वीही त्याच्याकडून सन 2021ला आपल्या भद्रकाली पोलीस स्टेशनने विविध 40 मोबाईल रिकव्हर केले होते.
दरम्यान यवतमाळ जिल्ह्यातील शाळकरी विद्यार्थ्यांची सहल 26 डिसेंबर रोजी panchvati या ठिकाणी आलेली होती. गोदा घाटावरील जुन्या नाशिकमधील संत गाडगे महाराज धर्मशाळेत विद्यार्थी झोपलेले होते. त्यावेळी चोरट्यांना धर्मशाळेत शिरून तेथून 20 मोबाईल चोरून नेलेले होते. यामुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त केला जात होता. नाशिक शहरात शैक्षणिक सहलीला आलेल्या विद्यार्थ्यांचे अशा प्रकारे मोबाईल चोरी झाल्यानं पोलिसांनी देखील गांभीर्यानं या चोरट्यांचा शोध घेतला. अखेर हा चोरटा हाती लागलेला असून त्याच्याकडून चोरीचे मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. सुमारे 1.5 लाख रुपयांचे 17 मोबाईल हे जप्त करण्यात आलेला असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तुषार ढेकले, nashik news, Nashik.